नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण आपले मतदान कार्ड कसे डाउनलोड करायचे ते चेक करूयात. आपण आपले मतदान कार्ड PDFच्या स्वरूपात डाउनलोड करू शकतो. डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला वोटर्सच्या साईटवर जायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळत राहतील. तर चला मग सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्हाला ओपन करायचे वोटर्सची वेबसाईट, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची वोटर्सची वेबसाईट आहे, किंवा तुम्ही सिम्पली वोटर ID download असंही टाकू शकता. ते टाकल्यानंतर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं होम पेजची एक वेबसाईट ओपन होऊन जाईल, voters.eci.government.in या साईटवर क्लिक करायचे. या साईटवर खूप साऱ्या सुविधा ऑनलाईन स्वरूपात मिळतात, जसं की आपल्याला नवीन मतदान कार्ड काढायचं असेल तरी इथे ऑप्शन आहे, इथे आपण फॉर्म भरून तो आपलं नवीन मतदान कार्ड काढू शकता, किंवा आपला ॲड्रेस चेंज करायचा असेल, शिफ्ट करायचा असेल एका मतदारसंघातून दुसऱ्या मतदारसंघामध्ये, तेही करू शकता, किंवा एका मतदारसंघातून आपलं नाव कट करायचे आणि दुसऱ्या मतदारसंघामध्ये टाकायचं तर तेही तुम्ही टाकू शकता. म्हणजे तुम्हाला हवी असलेली मतदान कार्ड रिलेटेड सगळी सर्व्हिसेस तुम्ही या पोर्टलवर घेऊ शकता. या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तर आता आपल्याला आपलं मतदान कार्ड PDFच्या स्वरूपात डाउनलोड करायचं आहे. ते डाउनलोड करण्यासाठी तुम्ही राईट साईडला बघू शकता एक ऑप्शन आहे इपिक डाउनलोड, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या वेबसाईटवर पहिल्यांदा तुम्हाला अकाउंट क्रिएट करायचं असतं. म्हणजे जर तुम्ही या वेबसाईटला नवीन व्हिजिट केलेली असेल तर तुम्ही साइन अप ऑप्शन आहे, या साइन अपवर क्लिक करून तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करून हा कॅप्चा एंटर करून कंटिन्यू करायचं आहे आणि काही बेसिक डिटेल्स भरल्यानंतर तुमचं अकाउंट क्रिएट होईल. अकाउंट क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्ही ज्या मोबाईल नंबरने अकाउंट क्रिएट केलेला आहे तो मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुम्ही पासवर्ड क्रिएट केलेला होता तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर हा कॅप्चा एंटर करायचा आहे. हा कॅप्चा एंटर केल्यानंतर रिक्वेस्ट OTP याच्यावर क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर तुमचा जो मोबाईल रजिस्टर केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला OTP येऊन जाईल. तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर व्हेरीफाय आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी लॉग इन झालेलो आहे. आता मला माझं मतदान कार्ड डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इथेच क्लिक करायचं आहे इपिक डाउनलोडवर. इपिकवर डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुमचा इपिक नंबर, इपिक नंबर म्हणजे काय असतं तर तुमच्या मतदान कार्डचा नंबर असतो. तुम्ही जर तुमच्याकडे मतदान कार्ड असेल तर त्या मतदान कार्डच्या नंबरवरून तुम्ही तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करू शकता. जर तुमच्याकडे मतदान कार्ड नसेल किंवा तुम्ही नवीन मतदान कार्ड काढलं असेल तर तेव्हा तुम्हाला एक रेफरन्स नंबर मिळतो. त्या रेफरन्स नंबरने सुद्धा तुम्ही तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करू शकता. समजा मी आता इपिक नंबरने मी माझं मतदान कार्ड डाउनलोड करतो. हा तुमचा इपिक नंबर म्हणजे तुमच्या मतदान कार्डचा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर सर्चवर क्लिक करायचं आहे. सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची डिटेल्स येऊन जाईल. त्यामध्ये तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव, त्याच्यानंतर तुमचं राज्य, त्याच्यानंतर तुमच्या मतदारसंघाचं नाव आणि तुम्ही खाली बघू शकता तिथं ऑप्शन येईल सेंड OTP. Send OTP वर तुम्हाला क्लिक करायचे. सेंड OTP केल्यानंतर तुमचा जो मोबाईल रजिस्टर आहे या इपिक नंबरला, म्हणजे ज्या माणसाचं तुम्ही मतदान कार्ड डाउनलोड करायचं आहे त्या माणसाच्या मोबाईल नंबरवर OTP येऊन जाईल. तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही व्हेरीफायवर क्लिक कराल, डाउनलोड इपिक ई इपिक हे ऑप्शन येऊन जाईल. त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला एक पॉपअप आलेला आहे, congratulations, your EPIC for EPIC number has been successfully generated. म्हणजे तुमचं मतदान कार्ड डाउनलोड झालेलं आहे. तुम्ही डाउनलोडमध्ये जाऊन ते तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण ऑनलाईन आपले मतदान कार्ड डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपला यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.